आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
अजून एक काढायचा होता सांगोला.
पहिले सगळी माणसं. ठीक आहे. उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तुमचं नाव आणि कोणत्या प्रभागातून आणि कोणत्या पक्षातून केला तुम्ही?
माझं नाव ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली, प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण, शिवसेने पक्षाकडून उमेदवारी भरलेली आहे, अर्ज भरलेला आहे.
किती भरले तुमचं आणि
आमचे एक अपक्ष आणि एक पक्षाकडून भरलेला आहे आणि मंडळीचा एक अपक्ष आणि एक पक्षाकडून भरलेला आहे. एकूण 4 उमेदवार भरलेले आहे, 4 अ आणि 4 ब.
कोणत्या वार्डात?
तुमच्या मंडळीचं नाव काय?
सुवर्णा ज्ञानेश्वर तेली.
कुठल्या वार्डात?
4 अ मधून.
वार्डातल्या काय अडचणी म्हणून तुम्ही अर्ज भरला?
जनतेची अडचणी सांगून जनतेने उमेदवारी अर्ज भरायला लावलेला आहे. आम्ही अडचणी वेळोवेळी दूर करत आलेलोच आहे जनतेची. याच्या आधी स्वीकृत नगरसेवक पद एक वर्ष मिळालेलं होतं. आमचे नेते शहाजीबापू पाटील, आनंद माने, माजी नगराध्यक्ष राणीताई माने यांच्या कार्यकाळात आम्ही चांगलं काम केलेलं आहे. जनतेच्या मागणीनुसार अर्ज भरलेला आहे.
तुम्ही जनतेला प्रभागातील काय आव्हान करणार आहात?
जनतेला
आव्हान काय करणार आहे निवडणुकीसाठी?
4 नंबर प्रभागातल्या जनतेला काय आव्हान करणार आहे?
तुम्ही उभा राहिला.
भरघोस जनतेने भरघोस मताने निवडून द्यावं हेच आवाहन करणार आणि सेवा करण्याची संधी मिळावी.
करा.
आज शिंदे गटातून शिवसेना यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 4 अ मधून सुवर्णा तेली यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तसेच ज्ञानेश्वर तेली यांचाही ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. बापूच्या माध्यमातून तसेच आनंदा माने व मी मागच्या कार्यकाळामध्ये माझे लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. आम्ही चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी एक वर्ष स्वीकृत नगरसेवक म्हणून पद भोगलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून त्या वार्डामध्ये भरपूर पण कामं राबवली गेलेली आहेत. तरी लोकांची अपेक्षा होती की त्यांनी यावर्षी नगरसेवक पद घ्यावं. त्यांच्या वतीनेच आम्ही त्यांना ही उमेदवारी बापूंच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे.
ठीक आहे.